बीड प्रकरणी धनंजय मुंडे यांना समर्थन दिल्यामुळे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांच्याबाबत संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातच नामदेव शास्त्रींच्या झी चोवीस तासवरील मुलाखतीची संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा सुरू झाली आहे. तर समाज माध्यमांवरही कमेंटचा पाऊस पाहायला मिळतोय. पाहुयात या संदर्भातला आमचा हा विशेष वृत्तांत.
नामदेव शास्त्रींच्या झी चोवीस तास वरील मुलाखतीची महाराष्ट्रात चर्चा. नामदेव शास्त्रींच्या भूमिकेचा जाहीर पंचनामा. सोशल मीडियावरही मुलाखतीवर कमेंट्सचा पाऊस. धनंजय मुंडेंना भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्रींनी पाठिंबा जाहीर केला होता. नामदेव शास्त्रींच्या भूमिकेबाबत सर्व स्तरातून आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. त्याचवेळी नामदेव शास्त्रींची झी चोवीस तासचे संपादक कमलेश सुतार यांनी मुलाखत घेतली. त्या मुलाखतीची महाराष्ट्राच्या राजकारणात दिवसभर चर्चा सुरू आहे. सोशल मीडियावर तर कमेंट्सचा पाऊस पडतोय. काहींनी धनंजय मुंडेंच्या झोपेची काळजी असणाऱ्या महंतांना देशमुखांच्या मुलांची काळजी नाही का असा सवाल केलाय, तर काहींनी नामदेव शास्त्रींवरचा विश्वास उडाल्याचं म्हटलंय. धनंजय मुंडेंच्या मनोबलाविषयी सांगताना नामदेव शास्त्री देशमुख कुटुंबाला विसरले का असा सवालही विचारला जातोय. पंकजा मुंडेंवर जेव्हा आरोप झाले तेव्हा पाठिंबा का दिला नाही या प्रश्नावर नामदेव शास्त्रींनी वेळ मारून नेली.
काही वर्षांपूर्वी अ, पंकजा मुंडेंवरती आरोप झाले होते चौदा पंधरा पंधराच्या सुमारास की त्यांच्यावरती काही घोटाळ्याचे आरोप करण्यात आले होते. तेव्हा तुम्हाला असं वाटलं होतं का की आपण इथे भूमिका मांडावी? तेव्हा तुम्ही म्हणजे माझ्या कदाचित ध्यानात नसेल तर प्लीज तुम्ही आठवण करून द्यावी.
ते आलेच नाहीत माझ्याकडे,
आल्याच नाहीत. अच्छा
ते आलेच नाहीत ना माझ्याकडे.
अच्छा.
आल्यानंतर मी आता त्रेपन्न दिवसानंतर धनंजय माझ्याकडे आल्यानंतर मी बोललोय. जो कोणी येईल आणि मला ज्यावेळेस खरं वाटेल त्यावेळेस निश्चित मी पाठिंबा देईल. आणि तो कोणत्याही समाजाचा नेता असू द्या सर, जर निर्दोष असेल तर भगवानगड त्याच्या पाठीशी उभा राहील.
हम्म.
पंकजा मुंडेंना जेव्हा नामदेव शास्त्रींबाबत विचारलं तेव्हा त्यांनी नामदेव शास्त्रींनी धनंजय मुंडेंबाबत काय वक्तव्य केलं हे माहिती नसल्याचं सांगत कानावर हात ठेवले.
मला खरंच त्यांच्या बोलण्यावर काय बोलावं हे मला वाटत नाही. मी तुम्हाला त्याच तुम्ही तीन वाक्य विचारले तरी मी हेच म्हणेन की ते काय बोलले ते मी काय ऐकलं नाही, त्यामुळे त्यांच्यावर प्रतिक्रिया द्यायची मला आवश्यकता वाटत नाही.
परळीचा गुन्हेगार वाल्मिक कराडला ओळखता का या प्रश्नावर नामदेव शास्त्री थोडे गडबडले. त्यांनी प्रश्नावर कसंबसं उत्तर देऊन आपली सुटका करून घेतली.
कशाबद्दलही बोलायचं नाही.
वाल्मिक कराडला ओळखत नाही का? ओळखतात का वाल्मिक कराडला?
कसे स- सगळ्यांना ओळखतो मी, सगळ्यांना ओळखतो.
त्यांच्याबद्दल काय मत आहे तुमचं?
मग त्याच्यामध्ये संत ऐका सर, ऐका, संत असंत गडावर सगळेच येतात, दारुडे जेवून जातात, सगळे जेवून जातात.
जी.
पण तुम्ही असं समजता का की मी ओळखल्यानंतर मी काय केलं पाहिजे म्हणून? आणि मी माझ्या तोंडातून असा कुठला शब्द गेलाय का की जो न्यायाच्या व्यवहाराच्या बाहेर असेल? एकच शब्द आहे, धनंजयला माझा पाठिंबा आहे. याच्यावर महाराष्ट्राने राजकारण करू नये.
Zee चोवीस तासनं महंतांच्या घेतलेल्या मुलाखतीचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी कौतुक केलंय.
काल अ, कमलेश सुतार यांनी जी अ, झी चोवीस तासवर अ, नामदेव शास्त्रींची जी मुलाखत घेतली, अ, एका पत्रकारांनी किती योग्य प्रश्न विचारावे याचं आपण काल उदाहरण बघितलं आणि मला असं वाटतं दिस is called super पत्रकारिता.
महंतांनी धनंजय मुंडेंबाबत घेतलेली भूमिका आणि त्यावर समाज मनातून उमटलेल्या प्रतिक्रिया याचा आरसा दाखवणारी ही मुलाखत होती अशी चर्चा आहे. या मुलाखतीमुळे भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री हे कोणतीही भूमिका घेताना किंवा जाहीर करताना शंभर वेळा विचार करतील हे मात्र नक्की. ब्युरो रिपोर्ट, Zee चोवीस तास, मुंबई.